मंडळी, राजेग्रुप जोशीवाडी मालगुंड यांच्या वतीने शिवजयंती उत्सव आयोजित केला जातो आणि या उत्सवानिमित्त आदल्या दिवशी शिवज्योत आणली जाते. रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्यावरून ही शिवज्योत मालगुंड या ठिकाणी आणली जाते आणि दुसऱ्या दिवशी शिवजयंतीचा कार्य उत्सव पार पडतो. तर नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस फेब्रुवारी. तर मित्रांनो, आज आहे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची शिवजयंती. तर मित्रांनो, ही शिवजयंती अवघ्या महाराष्ट्रात, अवघ्या भारतामध्ये उत्साहामध्ये साजरी होत असताना माझ्या मालगुंड गावात देखील राजेग्रुप मालगुंड जोशीवाडी यांच्या वतीने देखील शिवजयंतीचं दरवर्षी धूमधडाक्यात आयोजन करण्यात येतं आणि हा उत्सव अतिशय जल्लोषमय वातावरणात साजरा केला जातो. तर मित्रांनो, राजे ग्रुपबद्दल सांगायचं झालं तर राजे ग्रुपच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम देखील, सामाजिक कामं देखील केली जातात. आणि मित्रांनो, या राजे ग्रुपच्या माध्यमातून शिवरायांचे गडकिल्ले जे असतील, अर्थात आपला जो जयगड किल्ला आहे त्याची स्वच्छता असेल, त्यानंतर आमच्या मालगुंड गावचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याचे स्वच्छता असेल, त्यानंतर गावामधील काही ठिकाणी जर स्वच्छता करायची असेल तर त्या ठिकाणी देखील राजे ग्रुपच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवली जाते. त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल, त्यानंतर प्राथमिक शाळांमध्ये फळवाटपाचा कार्यक्रम असेल, त्यानंतर क्रिकेटच्या स्पर्धा असतील आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम हे राजे ग्रुपच्या माध्यमातून दरवर्षी आयोजित वर्षभरामध्ये केले जातात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जी कोकणची लोककला आहे, आपली जाखडी नृत्य, ही जी कला देखील राजे ग्रुपच्या माध्यमातून अजून तरी जोपासली जाते आणि या कलेचा आनंद सर्व कोकणवासियांना देखील घ्यायला मिळतोय. तर मित्रांनो, राजे ग्रुपच्या माध्यमातून यावर्षीची शिवजयंती सुद्धा आयोजित केलेली आहे आणि त्याच कार्यक्रमाला मी आता चालू आहे आणि सकाळपासूनच या कार्यक्रमाचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सकाळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची जी मूर्ती आहे तिला अभिषेक वगैरे करून पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, संध्याकाळच्या सत्रामध्ये आता भव्य अशी मिरवणूक असणार आहे. तर ही मिरवणूक कशी असेल हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, चला जाऊया त्या मिरवणुकीमध्ये आणि त्या मिरवणुकीमध्येचा आनंद घेऊया आणि छत्रपती शिवरायांच्या जी जयंती आहे ही उत्साहात देखील आपण साजरी करूया, जी तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि छानपैकी एक कमेंट करा की छत्रपती शिवाजी महाराज की जय. ही कमेंट सर्वांची येऊ द्या. तर मित्रांनो चला, ज्यांच्या अस्तित्वामुळे दिल्लीला बसला होता हादरा, ज्यांच्या शूर पराक्रमांमुळे दिल्लीला बसला होता हादरा, अशा छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. तर मंडळी, आपण जोशीवाडीत गेलो, त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं दर्शन घेतलंय. तिथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील सुरू झाला आहे आणि आता असणार आहे मिरवणूक. तर आम्ही चाललो आता मिरवणुकीला आणि हे आहेत राजे ग्रुपचे उपाध्यक्ष आणि अध्यक्ष बाबा आगरे पुढे गेलेत. तर मित्रांनो, भव्य दिव्य अशी मिरवणूक असेल आणि ती मिरवणूक तुम्हाला आता मी पुढे दाखवतो कशी असेल, काय मजा असेल, तुम्ही बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हे संजय दुर्गवळी, तुम्ही यांना ओळखत असाल, इलेक्ट्रिशियनची कामं व करत असतात. तर तुमचं काय करायचं असेल तर नक्की सांगा ह्यांना. तर आत्ता आपण जाऊया मिरवणुकीला. चला, हे सगळे राजग्रुपचे सदस्य आहेत, निघालेत मिरवणुकीला. बोला छत्रपती शिवाजी महाराज के. तर मित्रांनो, खूप उत्साह असणार आहे आणि अशा जल्लोषात ही मिरवणूक माल ग्राम मालगुंड ग्रामपंचायत ते छत्रपती शिवरायांची जी मूर्ती आहे तिथपर्यंत अशी ही मिरवणूक असेल. तर मिरवणूक बघा, सुंदर अशी मिरवणूक असणार आहे. चला जाऊया, मिरवणुकीचा आनंद घेऊया.
छत्रपती शिवाजी महाराजांचं तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? रक्ता रक्तात भिनलं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचं.
तर मंडळी, आज शिवजयंती आणि आमच्या मालगुंड गावात राजे ग्रुपच्या वतीने या शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात येतं आणि सकाळपासूनच या शिवजयंतीच्या उत्सवाला सुरुवात झाली आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये भव्य अशी मिरवणूक होती आणि त्यानिमित्ताने मी देखील तिकडे गेलो होतो. तर मित्रांनो, मिरवणूक कशा पद्धतीने पार पडली हे तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटलं असेल. तर या मिरवणुकीबद्दल, या शिवजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल, उत्सवाबद्दल तुम्हाला काय वाटलं त्याबद्दल छानपैकी कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. भेटू लवकरच. Bye bye.